आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
माझे आणि तुमचे आमचे लाडके नेते ज्यांनी सांगोला तालुक्यातल्या या उतार माळ रानावर सगळ्या मातीला हिरवा शालू नेसवण्याचं मोठं काम केलं, ते आमचे नेते आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले सांगोल्याचे माजी आमदार आदरणीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, बाळासाहेब एरंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते बाबूराव भाऊ गायकवाड, नागरेताई, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व आजी माजी नगराध्यक्ष, सर्व पक्षाचे नेते मंडळी आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये एक आशेचा किरण, या जिल्ह्यामध्ये एक आशेचा किरण म्हणून आपण ज्या भाऊंच्याकडे पाहतोय.
हॅलो.
भाऊ या ठिकाणी माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार म्हणून निवडून आले. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणची लढत माहिती आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर आखाड्यात आल्यानंतर मैदान कुणी सोडलं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी या सांगोला तालुक्यावर रात्रंदिवस लक्ष दिलं. पिढ्यानपिढ्या अठरा विश्व दारिद्र्यात असलेल्या जन्मता दुष्काळाचा शिक्का मारून जन्माला आलेल्या जनतेला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलं. टेंभूची योजना अपुरी होती, मैताची योजना अपुरी होती, निरा उजवा कालवा अपुरा होता, परंतु दादानी त्या ठिकाणी हजारो कोटीचा निधी आणला. ते कामं चालू केली. कधी या माणसानं स्वतः नारळ फोडला नाही किंवा या ठिकाणी एक हार घालून घेतला नाही. अशा पद्धतीचं धीरोदत्त आणि या ठिकाणी दुष्काळाची जाण असलेलं नेतृत्व आम्हाला लाभलं. परंतु या ठिकाणी निवडणुकीमध्ये या भागामध्ये त्यांच्या कामाची कदर झाली नाही. परंतु या ठिकाणी आपण आता पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आमच्या जिल्ह्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आलेला आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, या तालुक्यातला शेतकरी आमचा कष्टकरी आहे. या तालुक्याला जर आपण शेतीच्या पाण्याच्या योजना वेळेवर आवर्त सोडली तर कुठल्याही प्रकारची आम्हाला गरज नाही. तर बाळासाहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे. म्हणून मी आपला जादा वेळ घेणार नाही. या ठिकाणी तुम्ही आम्हाला तालमीतली मैत्री असल्यामुळं नेहमी धाकट्या भावाचं प्रेम दिलेलं आहे. कधी तुम्ही फोनवर आमची कामं केलेली आहेत, त्यामुळं आम्हाला या ठिकाणी फार मोठा आधार वाटतो. मी एवढ्याच या निमित्तानं सांगेन की या ठिकाणी रणजितदादा नाईक निंबाळकरांनी जे काम उभं केलेलं आहे ते काम अशाच पद्धतीनं पुढे तुम्ही आमची दहामुखची योजना ती योजना पूर्ण झाल्याशिवाय दादांनी सांगितलं मी फेटा बांधून घेणार नाही सांगोल्यात. अशा पद्धतीचा एक धाडसी नेता, काम करणारा नेता आम्हाला मिळाला आणि त्यांना साथ देणारे जयाभाऊ या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यामुळे या योजना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. मी आपला जादा वेळ घेणार नाही. या ठिकाणी आपण आला, सर्व पक्षीय नेतृत्वांचं तुम्ही या ठिकाणी सत्कार स्वीकारला आणि या ठिकाणी सांगोल्याचं पालकत्व तुम्ही या ठिकाणी मोठ्या हिमतीनं या ठिकाणी पुढे द्यावं एवढाच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद श्रीकांत दादा, आपण या ठिकाणी संबोधित झाला. यानंतर सांगोला तालुक्यातील.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.